सोलापूर येथील स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून डिग्री इंजिनिअरिंग, MBA आणि MCA अभ्यासक्रमाचा प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. स्वेरीचे संस्थापक डॉक्टर BP Ronge यांच्या मार्गदर्शनाखाली दर्जेदार व्यावसायिकभिमुख शिक्षण देण्याचा मानस आहे. पत्रकार परिषदेत त्यांनी संस्थेच्या वैशिष्ट्यांबाबत माहिती दिली. यावेळी कॅम्पस इन्चार्ज कीर्ती भोसले, प्राचार्य डॉक्टर US सुतार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सोलापूर आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी संधी आहे.
विद्यापीठाच्या स्थापनेपासून 1 ऑगस्ट 2004ला आपल्या विद्यापीठाची स्थापना झाली आणि 2005ला आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचा सदस्य आणि अभियांत्रिकी विद्याशाखेचा अधिष्ठाता म्हणून मला काम करण्याची संधी मिळत असताना विद्या परिषदेचा सदस्य म्हणून पण काम करायची संधी मिळाली. तेव्हापासून विद्यापीठाच्या अधिकार मंडळामध्ये मग सिनेट असेल किंवा व्यवस्थापन परिषदेचा सदस्य म्हणून दुसरी टर्म असेल, अकॅडमिक काउन्सिलचा सदस्य म्हणून तिसरी टर्म, अशा वेगवेगळ्या विद्यापीठाच्या प्राधिकरणावरती काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळं आपल्यापैकी बहुतांश लोक त्या भूमिकेमध्ये मला ओळखतात असं मी गृहीत धरतो, असं मानतो. नव्यानं काही या क्षेत्रामध्ये आलेले असतील तर इथून पुढची ओळख ही त्यांच्यासाठीची ओळख निश्चितच असणार आहे. या पत्रकार परिषदेला ही संस्था आणि ह्या संस्थेचं हे स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट, ही संस्था म्हणजे स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान सोलापूर आणि या संस्थेचं हे महाविद्यालय Swami Vivekananda institute of technology Solapur याच्याकडे वळत असताना.